मित्रांनो, आत्ताचे 8 वाजले आहेत बघा, ऊन पडले तरी अजून धुकं आहे तसंच आहे. हे बघा, अजून धुकं आहे तसंच आहे.
Good morning friends, welcome to my new blog. तर आम्ही आता रायगडला आलोय. तर रायगडला येण्यासाठी आम्ही सकाळी 5 वाजता आलो होतो. तर आता आम्ही रायगडच्या पायथ्याशी आहे. तर चला आपण एकदा रायगड एक्सप्लोअर करूया.
हा बघा व्ह्यू तुम्ही, पूर्ण असे ढग कापसासारखे झालेले आहेत पूर्ण. म्हणजे जस्ट आम्ही ट्रेक चालू केला आहे. हा ट्रेक बेस विलेजपासून 2 ते 3 किलोमीटरवरती आहे. मित्रांनो, अर्धा गड चढून आलोय, आपली वाट लागली, पण व्ह्यू स्वर्ग आहे स्वर्ग. अजून अर्ध राहिले, बघूया आपण. वाट लागली. हा. किती रांचे अजून बाबू?
बरोबर घेतलं का?
परशा मला बी काय डाळ. मित्रांनो, 75% कंप्लीट झाले आणि मध्येच हा वॉटरफॉल. दोस्त, खूप वाट लागली, आता चालू वाटत नाही. हा बघा पण व्ह्यू. हा बघा आपल्या राजांचा रायगड किल्ला. ही महाराजांचं बॅक साईड आहे ना दरबाराची, ती आहे. आणि हे आहे दिसतंय तुम्हाला ते अष्टप्रधान मंडळ आहे ना शिवाजी महाराजांचे, त्यांचं इथं ते बसायचे, त्याचा हा एरिया आहे बघा.
तर मित्रांनो, हे जे तुम्ही बघत आहात हे शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ आहे. तर ह्याची उंची अशी बनवली आहे की जे सरदार लोक आहेत ते घोडा येऊन हे बाजार घे.
हे जे तुम्ही बघत आहात हे शिवाजी महाराजांच्या काळातील एक प्राचीन शिवमंदिर आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि हे जी बघतोय आपण ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. हे बॅक साईडला आहे आपल्या.
तर मित्रांनो, आपण पूर्ण गड बघितला आहे आणि आता आपण परतीचा प्रवास चालू करत आहे.
आमचा काढतो नको.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.